मित्र हो नमस्कार. मित्रांनो, टायटल थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या मनामध्ये थोडासा एक वेगळा भाव आला असेल की मी असं काय टायटल आणि थंबनेलला टाकले की ज्याच्यामुळं अ, तुम्हाला असं वाटू शकतं. आणि मित्रांनो, हे खरं आहे बरं का. म्हणजे याच्यामध्ये काही दुजाभाव किंवा याच्यामध्ये काही धर्मवाद, जातीवाद हा विषय नाहीये. पण कुठेतरी या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. मी इथं काय लिहिलंय की धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे प्रचंड जातीवादी लोक आहेत. आता तुम्ही म्हणसाल की असं का म्हणतोय किंवा असं का लिहिलंय, याच्या पाठीमाग काय रेफरन्स आहे, याच्या पाठीमागची कारणं काय आहेत? तर मित्रांनो, हा मी त्यांच्यावरती आरोप करतोय तो कशा आधारावरती करतोय किंवा त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतरच तुमची प्रतिक्रिया कळवा. तुमची प्रतिक्रिया जी काय असेल ती व्यवस्थित संविधानिक मार्गाने कळवा. कारण या विषयातून, या व्हिडिओतून मला एक गोष्ट सांगायची की कशा पद्धतीनं माणसं वागत असतात. तर मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय बोलकी भावा. तर झालंय असं मित्रांनो की संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण झालं. संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये एक खूप मोठी चर्चा झाली या प्रकरणाची. याच्यामध्ये सात आठ आरोपींना त्या ठिकाणी नऊ आरोपींना टोटल मकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई सुद्धा करण्यात आली. यामध्ये मेन आरोपी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जातं तो बीडमधला एक खूप मोठा चेहरा होता, खूप मोठं नाव होतं, वाल्मिक कराड. ते धनंजय मुंडेंच्या जवळचे हस्तक होते. त्यांची सगळी व्यावहारिक कामं तेच पाहत होते. त्यांच्या सगळ्या भानगडी यांच्याकडेच होत्या. सो त्याच्यामुळं वाल्मिक कराडांना थोडंसं त्या ठिकाणी महत्व आहे. पण मी जातीवादी हा शब्द का वापरलाय हा तुम्हाला इथून पुढे मी सांगतो. तर मित्रांनो, जे सरपंच मारले गेले, ज्यांचा निर्घृण खून करण्यात आला, तो खून कशा पद्धतीने केला, त्यांना कशा पद्धतीने ठोके मारले, कशा पद्धतीने त्यांचं शेवटचा श्वास जास्तोवर त्यांच्यावरती आघात करत राहिले, हे आपण आतापर्यंत पाहिलेलंच आहे. पण यांच्यावर यांना मारणारे हे एका विशिष्ट जातीचे होते. सगळी लोक एका विशिष्ट जातीची होती आणि हे जे सरपंच होते ते एका विशिष्ट जातीचे होते. आता सरपंच जे होते ते मराठा समाजाचे होते आणि ही जी लोक होती ती सगळी वंजारी समाजाची होती. त्याच्यामध्ये वाल्मिक कराडपासून जी लाईन लागते ते अगदी शेवटपर्यंत सुधीर सांगळे यांच्यापर्यंत. एक फक्त सोनवणे जो होता तो मात्र बौद्ध समाजाचा होता आणि तो त्यांच्याच तिथला होता, म्हणजे सरपंचांच्या जवळचा माणूस होता. त्याने ती तशी त्यांची गेम केली होती. पण या सगळ्या भानगडीमध्ये जातीवाद कुठे आला तुम्हाला हा प्रश्न पडलाच असेल अजूनही. तर या राज्यामध्ये कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेण्यात आली.
कॅबिनेट मंत्री पंकजा मुंडे झाल्या, ज्या पर्यावरण मंत्री आहेत महाराष्ट्रातल्या, पर्यटन मंत्री, पर्यावरण आणि अजून एक कोणतं तरी त्यांच्याकडे खाते, त्या खात्याच्या मंत्री आहेत. त्यानंतर अन्न व नागरी पुरवठा खातं हे धनंजय मुंडेंकडे देण्यात आलं. मग पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे बीड जिल्ह्यातून दोन मुंडे बंधू भगिनी हे महाराष्ट्राच्या कॅबिनेट मंत्र्यांमध्ये त्या ठिकाणी गेले. पण आज तागायत म्हणजे आज मी व्हिडिओ बनवण्याच्या अगोदरपर्यंत तरी कुठल्याही प्रकारे ना पंकजा मुंडे गेल्यात ना धनंजय मुंडे गेल्यात. हे त्या संतोष देशमुखच्या उंबऱ्याला सुद्धा ह्यांचा <clears throat> पाय लागलेला नाही, ना त्या मस्साजोग गावाला यांचा पाय लागलेला आहे. मला सांगा, याला जातीवाद नाहीतर दुसरं काय नाव आहे? तुम्हाला महाराष्ट्रामध्ये फिरायला वेळ आहे, पंकजा मुंडेंना बारामतीत जायला वेळ आहे, बारामतीत मला महिन्याला बोलवा असं त्या ठिकाणी अजितदादांना त्या विनवणी करतायत. पण तुम्हाला मस्साजोगमध्ये जे तुमच्या जिल्ह्यातले, ठीक आहे, तू मराठा समाजाचा तो माणूस आहे, तुम्ही वंजारी समाजाचे आहे, तुम्हाला मराठा समाजाच्या माणसाकडे जायचं नसेल तो भाग वेगळा, पण तुम्ही त्या जिल्ह्यातून कॅबिनेट मंत्री आहात आणि त्या कुठल्या एका समाजाच्या नाही आहात, तर त्या संपूर्ण महाराष्ट्राच्या आहात. त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये तुमच्या बीड जिल्ह्यामध्ये कुठं पण काही पण घडलं तर तिथं तुम्हाला जाणं अनिवार्य असतं. परंतु तुम्ही अजूनही त्या मस्साजोगमध्ये भेट दिलेली नाही. तिथं नको नको तिकडची माणसं आली, भेटून गेली, सांत्वन केलं, पण तुम्ही as a cabinet minister Pankaja Munde आणि धनंजय मुंडे अजूनही त्या ठिकाणी गेलेले नाहीत. ही प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे. प्रचंड म्हणजे प्रचंड चीड आणणारी गोष्ट आहे. ह्या सगळ्या गोष्टींमधून कुठेतरी आता जे जितेंद्र आव्हाड ते तर वंजारी समाजाचे आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी गेले. बाकी सगळी लोक तर जातायच जात आहेत तिथं. शरद पवार गेले, अजित पवार गेले, पण धनंजय मुंडे गेले नाहीत. पण पंकजा मुंडे अजूनही त्या ठिकाणी गेलेले नाहीत. मग याला काय म्हणायचं? याला जातीवाद नाही म्हणायचं तर मग काय म्हणायचं? तुम्हीच सांगा. हा खूप मोठा आणि भयानक विषय आहे, हे समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्या ठिकाणी परळीमध्ये वाल्मिक कराडांच्या विरोधात आंदोलन झालं. त्यावेळेस धनंजय मुंडे मुंबईमध्ये कुठेतरी होते, तिथून ते परळीत आले. त्यांनी प्रभू वैजनाथाचं दर्शन घेतलं, त्याच्यानंतर त्यांचा दरबार भरवला, त्या प <clears throat> Valmik कराडांच्या आईंची भेट घेतली, त्यांच्या पत्नीची भेट घेतली. पण संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना हे भेटलेले नाहीत. हा सगळ्यात मोठा यांच्यावरचा आरोप आहे. तुम्ही परळीत जाऊ शकता, तुम्ही मस्साजोगमध्ये जाऊ शकत नाही का? आणि कशाची भीती आहे तुम्हाला? तुम्हाला तर सगळं डिपार्टमेंटची सगळी सिक्युरिटी असते. यातून जर तुम्ही कॅबिनेट मंत्री म्हणून जर तिथं जात नसाल आणि तो माणूस एका विशिष्ट समाजाचा असेल, तुम्ही एका विशिष्ट समाजाचा असाल, तर तुमच्या कार्यकर्त्यांमध्ये तुम्ही कोणता मेसेज देताय? तर तुम्ही बीडच्या तुमच्या एकूण सगळ्या जवळच्या लोकांना कोणता मेसेज देताय हेही समजून घेणं गरजेचं आहे. कारण मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला यांना कुठल्याही प्रकारे जात धर्म नसतो. ते या संविधानाने तयार केलेल्या एका खात्याचे मंत्री असतात. तुमचं काय म्हणणं आहे? तुम्हाला काय वाटतं? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा युट्यूब चॅनेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.